खांन्देशात संक्रांतनंतर कर असते ना, त्या दिवशी आवर्जून हे मुरमुऱ्याचे लाडू बनवले जातात. तर हीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी ते आपण 4 वाटी मुरमुरे घेतले, ह्या वाटीचा अंदाज आहे. आणि नंतर इथे 1 वाटी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, इथे साधाच गूळ घेतलेला आहे मी. आणि 2 चमचे आपण साजूक तूप घेतलेले आहे. तर आता आपण सगळ्यात आधी मुरमुरा भाजून घेऊया. तर आपण इथे एक पॅन ठेवलेला आहे आणि मुरमुरे आपण भाजून घेऊया. तर मुरमुरे आपले थोडे वातडे असतात किंवा नरम असतात, त्याच्यासाठी भाजून घ्यायचे. आणि संक्रांतीनंतर कर असते दुसऱ्या दिवशी, तर त्या दिवशी माझ्या माहेरी हे लाडू करतात. असं बोलतात की आपल्या संसारात वादळ येऊ नये म्हणून हे मुरमुऱ्याचे आणि गुळाचे लाडू करायचे. तर आहे तशी प्रथा म्हणून आपण पण करायचे ते. तर तीच रेसिपी मी आज शेअर करते. तर मुरमुरे आपल्याला 3-4 मिनिट असे मीडियम गॅसवर छान परतवून घ्यायचे. तर मुरमुरे आपले छान भाजून झालेले, असं मोडून बघायचं, छान कुस्करला जातोय. तर आता आपण पाक करून घेऊया. तर याच्यात आपल्याला आता 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यातच आपल्याला आता गूळ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याला हलवत राहायचं. अगदी हा पाक झटपट होतो तुपामध्ये केल्याने, पाणी वगैरे टाकायची गरज नाही. पाण्यामध्ये कसं वेळ लागतो पाक करायला, हा अगदी झटपट होतो. तर पाक झाला की नाही बघण्यासाठी इथे आपण वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यात टाकून बघायचं. हे बघा, कडक झालेला आहे तो, टणकन आवाज येतोय. आता गॅस बंद करायचा आणि कुरमुरे त्याच्यात टाकून घ्यायचे. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे सगळं आपल्याला पूर्ण मिक्स करून मग लगेच लाडू वळवायचे पटापट. तर आता आपल्याला ह्या ठिकाणी पटापट तूप लावून लाडू वळवायचे. हाताला तूप लावून घ्यायचं, तूप पाणी काही लावू शकता तुम्ही. आणि पटापट गोल करायचे, कारण ते गार झाल्यावर मग जमत नाही, तर पटापट करायचे. आई आम्हाला सूप असतं ना आपलं, दळण करतो आपण, त्याच्यावर गोळायला लावायचे आम्हाला.
तर बघा, आपला असा इथे पटापट लाडू तयार होतो. छोटा मोठा साईज तुम्हाला केवढा हवा आहे त्याच्यानुसार करा आणि करायलाही सोपे, आपल्यालाही छोटी भूक लागली, लहान मुलांनाही द्यायला खूप चांगले ते. हे बघा, असे लाडू तयार होतात. आता मी हे सगळे बनवून घेते. तर 4 वाटी मुरमुऱ्यामध्ये आपले मस्तपैकी 10 लाडू तयार झालेले. 1 वाटी गूळ आणि 2 चमचे तूप. अगदी सोपे आहेत आणि साहित्यही खूप कमी लागतं. तर पारंपरिक पद्धतीने आपण हे बनवलेले आहेत. तर आधीच्या काळापासून हे चालत आलेले आहे. भोगीला मिक्स भाजी बनवायची, संक्रांतीला तिळगुळ पोळी किंवा पुरणाची पोळी बनवायची आणि करच्या दिवशी मुरमुऱ्याचे लाडू बनवायचे. तर माझ्या मैत्रिणींनो, नक्की तुम्हीही बनवून बघा. आपले लाडू किती छान तयार झाले आणि अगदी सोप्या पद्धतीने 5 ते 7-8 मिनिटात हे लाडू तयार होतात. तर तुम्ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसे वाटले मुरमुऱ्याचे लाडू. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.